Millennial साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान जन्मलेली पिढी आणि Gen'Z एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे बारा जन्मलेली पिढी यांच्यातील विचारसरणीत स्पष्ट फरक दिसून येतो. मिलेनियल्स पिढी ही पारंपरिक मूल्यांशी जोडलेली होती. त्यांच्यासाठी शिक्षण, चांगली नोकरी, त्यानंतर लग्न, स्थिर संसार सुरू करणे हे एक स्वाभाविक जीवनक्रम होते. घर, संसार आणि स्थैर्य या संकल्पना त्यांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या. या पिढीने ताणतणाव असूनही जबाबदाऱ्या स्वीकारल्या आणि अनेक अडचणींना तोंड देत स्वतःसाठी स्थिर आयुष्य घडवले. Gen'Z पिढी मात्र वेगळी आहे. ही पिढी इंटरनेट, सोशल मीडियाचा प्रभाव आणि वाढत्या जागतिक मानसिक आरोग्य जनजागृतीच्या काळात मोठी झाली आहे. त्यांचे प्राधान्य हे आत्मस्वातंत्र्य, वैयक्तिक वाढ, करिअर एक्सप्लोरेशन आणि फक्त स्वतःसाठी जगणे याकडे अधिक झुकले आहे. त्यामुळेच या पिढीतले अनेक तरुण लग्न, जबाबदाऱ्या आणि दीर्घकालीन नात्यांबद्दल अनुत्सुक दिसतात. त्यांच्या दृष्टिकोनात लग्न म्हणजे बंधन, खर्च आणि वैयक्तिक स्वातंत्र्य गमावणे अशी भावना दिसून येते. तसेच Gen'Zमध्ये वैवाहिक आयुष्याबाबत एक प्रकारची साशंकता आहे. या पिढीने आजूबाजूला अनेक विवाह अपयशी होताना पाहिले आहेत. घटस्फोटाचे वाढते प्रमाण, नात्यांमधील तणाव, कौटुंबिक हिंसाचार आणि एकूणच अस्थिरता. त्यामुळे ते भावनिक गुंतवणुकीपेक्षा मानसिक शांततेला अधिक महत्त्व देतात. माझं आयुष्य मला जगायचं आहे ही भावना त्यांच्यामध्ये प्रबळ आहे. त्यामुळे बरेचसे तरुण विवाहाऐवजी live in relationship, open relationships आणि सिंगल राहण्याचा मार्ग निवडतात. मिलेनियल्सना वाटायचं की एकत्र राहिलं, लग्न केलं की जीवनात पूर्णत्व मिळतं. पण Gen'Zला वाटतं स्वतःच्या ओळखीचा शोध, आर्थिक स्वातंत्र्य, स्वतःचा वेळ ही खरी संपत्ती आहे. ही पिढी निर्णय घेण्याआधी बराच विचार करते, मग तो करिअर असो किंवा नातं. त्यामुळे लग्नासारख्या निर्णयांकडे ते हलक्या फुलक्या मनाने किंवा सामाजिक दडपणाने पाहत नाहीत. त्यांचा दृष्टिकोन अधिक वैयक्तिक, स्वातंत्र्य आणि प्रयोगशील आहे, जे मिलेनियल्सपेक्षा फारच वेगळं आहे.